हा राजकीय मुद्दा नाही सामाजिक मुद्दा आहे देशाचा मुद्दा आहे आजो काही मध्ये माज आलेला आहे काही जणांना तो माज उतरायला इथं आलेलो आहे अनेक वर्षापासून यांचा माज होता हा माज उतरवण्यासाठी इथं आलेलो आहे फड्या बाबा साहेबाचा छावा संतोष देशमुख न्याया दिल्याशिवाय थांबणार नाही का आलो इथं तुम्ही ऐका शांत राहा मी या ठिकाणी यासाठी आलोय की यानंतर महाराष्ट्र न्याय देण्यासाठी आलोय हो तुम्हाला ही घटना माहित आहे का ही घटना तुम्हाला माहित आहे का आम्हाला सांगितलं दोन समाजातला ते भांडण आहे कुणी म्हणतात मराठ्याचं भांडण आहे हे भांडण वंजार मराठ्याचं नाही आमचा संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे तो बौद्ध समाजाच्या तरुणाला वाचवायला गेला आणि त्या वाचवायला गेला म्हणून जीव दिला मी आज या ठिकाणी माझ्या भावाला वाचवण्यासाठी जीव गमावला तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा जाव आणि लेकर उभा राहायला बाकी काय काय धाव तीवर गेला काय गल्ली मधलं चिरकुट गुन्हेगार त्याला वेदान भावना त्याच नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का तुम्हाला तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो हा फाकड्या सापडून आणतो इथं छत्रपती संभाजीराजे बसलेत मनोज दादा बसलोय सुरेश दास अण्णा बसलेत संदीपराव बसले अरे एकदा सांगा मी धरून आणतो आम्हाला सांगा आईला धावती इब्रामणी त्याला वाल कराड वालनी कराड अरे उचवा याचा विराज आता थांब रे बाबा मला दोनच मिनिटं दिले तर मला दोनच मिनिटं दिले तर मग माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडत नसतोय मला दुःख वाटतो या ठिकाणी परवानीची घटना बघा संविधान वाचवायला गेलेल्या सोमनाथ सूर्यवंशीला मारलं देवेंद्र फडणवीस गप्प देवेंद्र फडणवीस भेटायला आले का ना त्या दलितांना भेटतात ना महाराजांना भेटतात कायदा संतोष देशमुखच्या नेकरला येऊन भेटायला देवेंद्र फडणवीस तुम्हाला हवा सोडते का तुम्हाला हवा सोडते का बहुजनांची हा प्रश्न मी विचारतोय प्रोटोकॉल आरवा येतो का इगो आरवा येतो आणि म्हणून माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आला उभारा ए उभारा फोटो दाखवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकटा नाही समग्र बाबासाहेबांची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुखच्या मारेकरांना अटक झाली पाहिजे त्यांना फार झाली पाहिजे आमच्या अंजलिताई दामाने यांनी सांगितलं हे अंजलीताई दामाने यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणे आता त्याचा तपास झाला पाहिजे मला तो वाटत त्या वाल्मिक कराकडं वाल्मिक कराटकर ते धनंजय मुंडेचन यांचं घाबाडलं मोठे त्याला यांनीच लपवलं असं बाबा येऊ घटलं तर आपलं काही खरं नाही त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले आदिवासी हल्ले यांनी केले पडद्यांवरती हल्ले यांनी केले परवा दिवशी परळीमध्ये विकास हत्याकांड विजापूरच्या कर्नाटक मध्ये नेऊन केलं ब्र शब्द काढला नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या मारेकरांना पाशी होत नाही तो पर्यंत आम्ही आता थांबणार नाहीत या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठिंबा देऊन थांबतो जय भीम जय शिवराय